Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघात आज निवडणुका पार पडलेल्या आहे. नाशिक जिल्ह्यात 15 मतदारसंघातलंही मतदान प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. आता आपण नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार. दक्ष न्यूजमध्ये खूप सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. यात सर्वात मोठा वाटा हा पोलीस प्रशासनाचा असतो, कारण पोलिसांनाच सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या माहिती असतात आणि त्या रोखण्यासाठी पोलिसांचं नियोजन, हे सूक्ष्म नियोजन आपण केलं. नेमकं काय अनुभव आला आजच्या मतदान प्रक्रियेचा आणि आतापर्यंत काय परिस्थिती आहे?
आत्तापर्यंत नाशिक शहरामधील चारही मतदारसंघामध्ये जे 1250 पोलिंग बूथ आहेत त्या ठिकाणी सुरळीतपणे मतदान पार पडलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे सर्व आजचा दिवस आणि आजची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आपण सांगितलं त्याप्रमाणे आम्ही नियोजन खूप केलेलं होतं, पण मला आभार मानावेसे वाटतील नाशिकच्या नागरिकांचे, कारण त्यांनी जे काही त्यांनी जो डिसिप्लिन, जी शिस्त त्यांनी दाखवली आणि जे काही सहकार्य त्यांनी नाशिक पोलिसांबरोबर केलं, त्याचबरोबर मीडियाने आम्हाला जे काही कॉपरेट केलं आणि जो काही त्यांनी वेळोवेळी कुठे काय चालू आहे याबद्दल आम्हाला माहिती दिली किंवा काही महत्त्वाचे जे इश्यूज होते ते आम्हाला हायलाईट केले, त्याबद्दल नाशिकचे नागरिक व मीडिया यांचं मी आभार मानतो. आणि ही जी काही प्रक्रिया इलेक्शनची सुरळीत पार पडली आहे त्याचं संपूर्ण श्रेय हे नागरिकांना आणि मीडियाला आहे.
सर, नक्कीच नागरिकांनीही जो तुम्हाला साथ दिलेली आहे ती नक्कीच नाशिककर नेहमी देत असतात. परंतु आता 23 तारखेला निकाल लागणार आहे. निकाल लागल्यानंतर परिस्थिती काही असो, तर आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
नाशिक पोलीसतर्फे नागरिकांना आव्हान आहे की आम्ही आपल्या सेवेमध्ये तत्पर आहे. इलेक्शन असो, इतर वेळ असो, कुठलेही सण असो आणि 23चं काउंटिंग असो, त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्यासाठी आपल्याला कुठलाही काही जरी इश्यू असला तरी 4 ते 5 मिनिटात नाशिक पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. 112वर आपण कॉल करू शकता. 23 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि निकाल समोर येणार आहे. त्या दिवशीसाठी पण माझे आपल्याला आव्हान राहील की कुठल्याही प्रकारच्या अफवेवर विश्वास ठेवू नका. कुठलाही कायदा सुव्यवस्था हाताळण्यासाठी नाशिक पोलीस सक्षम आहेत. आपल्याला कुठेही काही जाणवलं काही वातावरण तर 112ला कॉल करा. आम्ही एक 3 ते 4 मिनिटात त्या ठिकाणी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणू.
तर हे होते संदीप कर्णिक. यांनी सांगितलेलं आहे की नाशिककरांनी जी आम्हाला साथ दिली त्याच्यामुळेच हे नियोजन पार पडलं आणि कुठलाही विघ्न न येता ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. येत्या 23 तारखेला निकाल आहे आणि निकाल लागल्यानंतर कार्यकर्त्यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलिसांना सहकार्य करा. नाशिककरांच्या सेवेत आपण जे सक्षम काम करत आहात असंच काम करत राहा आणि आपल्या शहराला गालबोट लागणार नाही असं कृत्य होऊ नये असंच आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेलं आहे. कॅमेरामन धनंजय खांबेकर सर, करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.